त्या पुराच्या पाण्यासाठी आमचे नईम भाई, आसिफ भाई यांनी खूप मदत केलेली आहे. त्यांनी स्वतःच्या खर्चातून 10 लाख रुपये खर्च घालून जवळजवळ 400 ते 500 फूट पाईपलाईन केलेली आहे. त्याहीवर मी आमदार ताईंच्या म्हणजे तुम्हाला खात्रीने सांगत.
2007 ते 2012 जिल्हा परिषद सदस्य असताना हा भाग आमच्याकडं म्हणजे त्याला ग्रामपंचायत तर नव्हती, पण तो पंचायत समितीच्या अंडर आम्ही इथं काम करत होतो. आणि मला आठवतं की इथं एकदा पूर आला आणि त्या याच्यामध्ये हा नाल्याचा भरावा सगळा खचला आणि सगळं पाणी आतमध्ये आलं. दादांनी त्यावेळेस माझ्याबरोबर मच्छू नाना केकान हे सभापती होते, तर आम्हाला सांगितलं की आपल्याला इथं अर्जंट काय करता येईल. दादांनी JCB पण दिला आणि अर्जंट आम्ही इथून भिंत टाकली आणि नानांनी पण जवळजवळ पंचायत समितीच्या माध्यमातून 4 दिवस पोकलँड इथं चालवला. जेवढं आम्हाला शक्य होतं तेवढं आम्ही करत होतो. पण त्याच दरम्यान 2004 ते 2014 आपल्या तालुक्याचे आमदार होते अशोकदादा काळे. त्यावेळेस त्यांनी तर ह्या भागाकडे कधी ढुंकूनही पाहिलं नाही. आम्ही काम करत होतो, फील्डवरती आम्ही येत होतो, पण ते कधी आम्हाला इथं दिसलेही नाही. या भागासाठी काही त्यांना याची जाणीव झाली नाही. म्हणजे आम्ही त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून इथं बरीच कामं केली. शेजारी जर गोकुळ नगरी पाहिली तो कॉन्क्रिटीकरण असेल तो त्या काळामध्ये झालेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने कोल्हे कुटुंब असतील किंवा कोल्हे साहेबांबरोबर जे आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते काम करत होते ते निश्चितच या भागासाठी प्रयत्न करत होते की काय करता येईल. 2004 ते 2014 काही झालं नाही. त्यानंतर 2014 ते 2019 आदरणीय ताई आमदार झाल्या आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी पहिलं काम काय केलं असेल तर हा भाग नगरपालिकेला कसा जोडता येईल आणि त्यांनी 4 वर्ष अथक प्रयत्न केले आणि हा भाग नगरपालिकेला जोडला गेला. मग आता हा भाग नगरपालिकेला जोडल्यानंतर 2019 नंतर काय झालं आपल्याला माहीत आहे. 800 मतांनी ताईंना पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर काय झालं, ताईंनी केलेल्या कामावरती आयत्या रेघोट्या या तालुक्याचे जे आत्ता काय आमदार आहे आशुतोष दादा यांनी तेवढंच काम केलं. गावामध्ये ताईंनी मंजूर केलेले कामं असतील, इथं याचे कामं असतील, त्याच्यावर फक्त मी केलं मी केलं मी केलं एवढंच चालू आहे. आजही त्यांचं मी केलं एवढंच चालू आहे. मग 6 वर्ष झाले तुम्ही आमदार आहात, मग आमदार झाल्यानंतर तुम्ही या शहरामध्ये तरी काय केलं एकदा ही जनतेला सांगा ना. किती खोटं बोलायचं, यालाही मर्यादा असतात.
हां, आज आपण कर्मनगरमध्ये जी सभा घेतो, आपले जे उमेदवार आहेत परागजी संधान साहेब, वैभव आढाव, किरणताई यांना प्रचंड मताने विजय करा ही नम्र विनंती आहे.
उमेदवारी मला तसेच आमचे वैभव भाऊ आढाव आणि परागजी संधान यांना दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि आपला त्रिशंकू भाग कोपरगाव ग्रामीण हा 2018 रोजी प्रथम महिला आमदार यांनी हद्दवाढ केली, त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने मी आमदारताईंचे आभार मानते. पुढे आम्हाला एक संधी द्या ह्या भागाचा विकास करण्यासाठी. तर त्या भागाचा विकास हा इतका महत्त्वाचा आहे की त्रिशंकू भागामध्ये मी पण राहिलेली आहे. ह्या भागामध्ये कधीही कोणाला रहिवासी दाखला मिळत नव्हता. जर कोणाला मृत्यूचा दाखला काढायचा असेल तर तोही मिळत नव्हता. कोणाचा मुलगा जर कुठे जॉबला जाणार असेल तर त्यालाही रहिवासी दाखला देता येत नव्हता. तर मी जेव्हा तिकडं 2016मध्ये निवडून आले, 5 वर्ष माझं नगरसेवक म्हणून झालं, पण हद्दवाढ झाल्यानंतर जेव्हा या भागामध्ये त्या लोकांना त्याचे प्रश्न पडायला लागले तर त्यांनी माझ्याकडनं तो रहिवासी दाखला घेऊन जायला लागले. सर्वप्रथम तिथं कचऱ्याचा प्रश्न होता की आपल्या तिथे कचरा टाकायला कचरा गाडी येत नव्हती आणि मी त्या भागामध्ये राहत होते. तर मी तेव्हा नगरपालिकेत सांगितलं की हद्दवाढ भाग झालेला आहे, कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न तिथं आहे, तर आपल्याकडे कचरा गाडी चालू करण्यात यावी. तर तेव्हा सगळ्या फक्त माझ्या एकटीच्या घरासाठी नाही तर पूर्ण हद्दवाढ झालेल्या भागासाठी कचरा गाडी ही चालू करण्यात आली. तसेच कालच्या एका सभेमध्ये आपल्या समोरच्या विरोधकांनी सांगितलं की दीपाताई जरी त्या निवडून आल्या तरी फक्त त्यांच्या बंगल्यापुरतंच काम करत होत्या. तर विरोधकांना माझं सांगणं आहे की नगरपालिकेने किती फवारण्या केल्या हे तुम्ही सांगा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मी ह्या फवारण्या कुठं केल्या आणि कुठं नाही केल्या. आणि तो जो कचरा उचलला जातोय हद्दवाढ भागेतला, हा फक्त माझ्या घरातलाच नाही, पूर्ण हद्दवाढ भागातला कचरा उचलला जातोय आणि हा विरोधकांच्या घरातलाही कचरा उचलला जातोय, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
हे प्रभाग एकचे उमेदवार वैभव भाऊ, आता बऱ्याच जणांनी सांगितलं की त्यांना म्हणतात की हे मंडळाचे उमेदवार. अहो किती अभिमान पाहिजे. मी सतत म्हणते, मी महिला मंडळात काम केलं आणि विधिमंडळापर्यंत पोहोचले. किती आनंद आहे हो मंडळातल्या कामाचा, बचत गटाचं काम, महिला मंडळाचं काम. मला तर सार्थ अभिमान होता की मी महिला मंडळात होते. आणि म्हणून वैभव भाऊ असं म्हणायचं की मला सार्थ अभिमान आहे, मी युवकांसाठी प्रगत शिवाजी तरुण मंडळात काम केलं, मित्र फाउंडेशनचं काम केलं आणि त्याच्यानंतर आज जगात एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी याचं शहराध्यक्ष म्हणून ते काम करत आहे. त्यांच्याबरोबर मी टाकळीच्या आदिवासी आश्रमात गरीब मुलांना कपडे द्यायचे होते व त्यांना युनिफॉर्म द्यायचे, त्यावेळी त्यांच्याबरोबर होते. म्हणजे समाजासाठी आपल्या परीनं काही ना काही धडपडणारा हा युवक आहे आणि म्हणून निश्चित चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. कोणी कितीही काही बडबड केली तरी काही उपयोग होणार नाही. इथे त्यांनी घर घेतलंय, उद्या मी त्यांच्याकडे पूजेला जाणार आहे.
अशी परिस्थिती आहे. आणि आमचे वैभव भाऊ त्यांच्या जोडीला आहे, दीपाताई पण एकदम खंबीर नेतृत्व आहे. आणि म्हणून आपल्याला आज या दोन्ही उमेदवार चांगले मिळालेले आहे आणि आपल्या या प्रभागाचा राहिलेला विकास आपल्याला पूर्ण करायचा आहे. मला ज्यावेळी कळालं की इथले उमेदवार नगराध्यक्षाचे सांगताय की हा हद्दवाढ विषय आमदारांनी सोडवला, अहो माझं आमदारकीच्या कार्यकाळातलं हे पुस्तक आहे, याचं नाव काय आहे? वचनपूर्ती. काम बोलताय, काम बोलताय याचं अधिकृत पुस्तक काढण्याची ताकद मला 5 वर्षात माझ्यात आली होती. दिमागदार बिल्डिंग ज्या कोपरगावला उभ्या आहेत, नगरपालिकेची बिल्डिंग असेल, ST stand असेल, 2 पोलीस स्टेशन, एक शहर आणि एक ग्रामीणसाठी वेगळं, त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी घरात जागा नसते म्हणून प्रशस्त अशी वाचनालयाची बिल्डिंग आहे. आणि म्हणून जे जे काही मला करता येईल, पंचायत समितीची भव्य अशी इमारत उभी आहे, जे जे काही त्यावेळी तर दिलीप भाऊ आम्हाला 2 कोटीच आमदार निधी होता वर्षाचा, नंतर तर 5 कोटी झाला, तरी पण आज या हद्दवाढ विभागासाठी हद्दवाढ झाल्यानंतरचा माझा हा सगळा पत्रव्यवहार मी पुरावा म्हणून घेऊन आलेले आहे. कलेक्टरकडे मीटिंग केली, कलेक्टर साहेबांना म्हटलं 10 कोटीचा निधी आपल्याला या हद्दवाढीसाठी द्यावा लागेल. अहो परंतु त्याच्यानंतर सत्ता बदलली आणि ते 10 कोटीची काय विल्हेवाट लावली, तर एवढ्या दिवसात तर ह्या भागामधले सगळे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, खरं तर तशी परिस्थिती झाली नाही. म्हणून त्याचंही एक प्रकारे दुःख आहे. एक एक मत किती महत्वाचं आहे हे आपल्याला काल देवाभाऊंनी सांगितलं. मागच्या वेळी खाली 20 एक नगरसेवक निवडून पाठवले आणि मुख्य नगराध्यक्षासाठी आपण थोडीशी कंजूसी केली मत द्यायला. अशी चूक पुन्हा करू नका हे काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं. मला 700-800 मतांनी थांबवलं गेलं. अहो इतकी दम लागोस्तर पळत होते, कंबर खोचून काम करत होते. जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते सांगतायत की आम्ही मेक इन कोपरगाव कार्यक्रम घेतला. मला त्यांना विचारायचंय, मंत्रालयात माझ्या बरोबर आले उद्योग मंत्री देसाई साहेबांना आम्ही भेटलो, सुभाष देसाई साहेबांना, त्यांना विनंती केली उद्घाटनाची आणि लाईन मध्ये अनेक मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आणि मग सगळ्यांनी सांगितलं जे जे अडचण येईल ताई ती आम्ही पूर्ण करतो. मग त्या मेक इन इंडियासाठी सगळ्यांचे पत्र घेऊन मदत घेऊन नंतर आम्ही मंत्रालयातून बाहेर पडलो. परंतु मध्ये त्यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा बावनकुळे साहेबांच्या केबिनमध्ये मी केली. गाडीत कोण होतं? नारायण शेठ अग्रवाल यांचे चिरंजीव होते. त्याचबरोबर डागा कोण आज फिरत आहे ना बालाजी वाले डागा, तेही होते. नंतर काकाने मला फोन केला, ताई मुंबई सोडली तर कोपरगाव पर्यंत फक्त तुमची आणि तुमचीच चर्चा आम्ही गाडीत करत होतो. त्याचं कारण आम्हाला इतकं पटापट सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण जे काम आमचं मार्गी लावलं पटापट, तर आम्ही संध्याकाळी घरी पोहोचलो वेळेच्या आत. अशा पद्धतीने मदत करण्याचा आमच्या परिवाराचा स्वभाव आहे. स्वर्गीय कोल्हे साहेबांचा एक आदर्श आमच्या समोर आहे आणि म्हणून निश्चित आम्ही धडपडणारे आहोत. त्यामुळे कोण काय बोलतं, कोण काय सांगतं, लबाडाचं आवर्तन जेवल्याशिवाय समजत नाही तशी परिस्थिती असते आणि म्हणून आपण विश्वास ठेवू नका. आज संजीवनी ग्रुपचा मगाशी विषय काढला भवर साहेबांनी. संजीवनी उद्योग समूह हाकेच्या अंतरावर आहे हो. आता ही हद्दवाढ नव्हती त्यावेळी आपण कुणाकडे प्रश्न घेऊन जात होतो तर आमचे मच्छू भाऊ बसले, बिपिन दादा होते, यांच्या सगळ्यांना फोन जायचे तातडीने आणि या भागातले जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करायचो त्या त्यावेळी. आणि इतर अनेक सामाजिक उपक्रम, विवेक भाई यांनी कोरोना काळामध्ये तातडीने दवाखानाच उभा केला अर्जंट, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ त्याच्या उद्घाटनाला आले. संकटाच्या वेळी कोण उभं राहतं याची आठवण आपण घ्या. आणि माझी तर तुम्हाला पदर पसरून विनंती आहे की हा हद्दवाढीचा प्रश्न अतिशय कठीण होता, अतिशय अवघड असतात, खूप फाईल ढीगभर फाईल पडलेल्या होत्या. त्याच्यातून मी फक्त प्रत्येक वेळी मुंबईला गेले की त्या ऑफिसमध्ये डोकायचे, साहेब आमचं हद्दवाढीचं काय झालं. शेवटी मला असं वाटतं वैतागून त्या साहेबांनी म्हणलं असेल एकदाच या आमदार ताईचं काम करून द्या, सारख्या सारख्या म्हणायला येतात. मी आहे माझ्याबरोबर PA, त्यांना म्हणायचे 2 मिनिटं आपण जरा हद्दवाढीचं विचारून येऊ, आणि परत तिथं जायचे. एक कपभर चहा सुद्धा माझ्याकडून कोणत्याही अधिकाऱ्याने मागितला नाही, कोणत्या मंत्र्यांनी माझ्याकडे 2 रुपये मागितले नाही, पण निस्वार्थ भावनेने आज आपल्याला या हद्दवाढीचं काम करता आलं आणि म्हणून मला त्याचं खूप समाधान आहे, खूप समाधान आहे. पण मला नंतर का असं वाटलं की सत्ता बदल झाली आणि जे हद्दवाढीला हक्काचा निधी येतो त्या हक्काच्या निधीची विल्हेवाट लावली गेली चुकीच्या पद्धतीने. आज आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो आणि त्याची तिथं जाऊन उधळपट्टी होते, अशी परिस्थिती आहे. वचक नाही, ढिसाळ कारभार. आणि म्हणून आपल्याला हक्क आहे, आपण घरपट्टी पाणीपट्टी भरतो, आपला श्रमाचा कष्टाचा पैसा आपण मोजतो, तर आपला हक्क असला पाहिजे. आणि हक्काचा उमेदवार आपण जर दिला तर आपल्याला विचारता येईल, त्यांना प्रश्न विचारता येईल. ही अतिशय चांगले उमेदवार आपल्याकडे दिलेले आहे. दिलीप भाऊने आता विषय काढला पाण्याचा. अहो तळ्याची जागा साहेबांनी घेतली, ठराव आम्ही पास केले, आम्ही आडकाठी कधीच आणली नाही, परंतु मी म्हणायचे दुष्काळ पडतो, त्या धरणातलं पाणी वेळेत येत नाही आणि त्या तळ्यात पाणी येतं तर सगळी घाण वाहून येते नाशिकची. आणि म्हणून मला वाटायचं संगमनेरलाही धरणाला पाईपलाईन जोडली बंद, आपल्या कोपरगावला जोडली तर बरं होईल. त्याच्यासाठी पुन्हा फाईल घेऊन पळायला लागले. स्वच्छ बंद पाईपलाईनचं पाणी धरणापासून कोपरगावपर्यंत शिर्डीला येणार होतं, तेही आपल्याला मिळालं असतं. परंतु शेतकरी भडकवले, कोर्टात पाठवले आणि शुद्ध येणारं पाणी अडवलं गेलं. नंतर आमदारकीच बदलली आणि तुम्हाला नादी लावलं तळ्याच्या. अहो दुष्काळ पडला, पाणी नाही पडलं धरणात तर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून यायचं? आपणही नादी लागतो.
आणि म्हणून समजून घ्या, दूरदृष्टी असणारं नेतृत्व तो काय बघा कसा होता. स्वर्गीय कोल्हे साहेबांवर विश्वास ठेवला लोकांनी, अनेक वर्ष त्यांच्या पाठीशी राहिले आणि म्हणून हे अशी सोन्यासारखे कार्यकर्ते सुद्धा आजही त्या विचारांशी आमच्याशी जोडले गेलेले आहेत. साहेबांनी नेहमी दीन, दलित, गरीब, सामान्य माणसासाठी प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं. जाती धर्माचं राजकारण सुद्धा साहेबांनी कधी केलं नाही आणि म्हणून आमच्याबरोबर आज एक चांगली सगळी फळी तयार आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, कामावर श्रद्धा आणि सबका साथ सबका विकास हा विचार घेऊन आज आमचा परिवार काम करत आहे. मगाशी आता आपल्याशी बोलले, सगळ्यात महत्वाचं निसार भाई आपल्याशी अतिशय चांगलं बोलले. लब्बेक सोशल फाउंडेशनचं काम ते बघतायत, भाई भाई फाउंडेशनचं बघतायत, फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचं ते काम बघतायत. इतक्या चांगल्या विचाराची मंडळी आहे, धडपडणारी आहे. त्यांनी बघितलं पुराचं पाणी आलं आणि तातडीने कलेक्टरला सांगितलं मला गोकुळ नगरीचा पूल करून पाहिजे. रामभाऊ शिंदेंना फोन केला, त्यावेळी ते पालकमंत्री होते आणि गोकुळ नगरीचा आपला पूल झाला. अहो हे उद्घाटनाला आले नंतर अशी परिस्थिती आहे. काम आपण केलं, उद्घाटन केले, यांनी बोर्ड लावले आणि म्हणून माझी विनंती आहे, खोटे समजलं पाहिजे, कोण खोटं आहे आणि कोण खरं आहे आपल्याला समजलं पाहिजे. आपलं आपलं.